नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 28 ऑगस्ट. आज आपण 28, 29 आणि 30 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. तसेच छत्तीसगडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय आहे. काल हे बंगालच्या उपसागरात समुद्र किनारपट्टीवर हे सक्रिय होतं. आज छत्तीसगडच्या आसपास आलेलं आहे. याच्यामुळे काय होईल तर आता विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र या भागात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. तसेच कोकण विभाग असेल, मुंबई विभाग असेल या भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आज, उद्या आणि परवासाठी 28, 29 आणि 30 ऑगस्टसाठी आहे. यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे तुम्ही पाहू शकता लातूर, नांदेड, धाराशिव, त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली हे जे जिल्हे आहेत, धाराशिव, सोलापूर हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरीसुद्धा सध्या सक्रिय असतील. त्यानंतर इकडे भंडारा असेल, नागपूर, गोंदिया या तीन जिल्ह्यातून सुद्धा चंद्रपूरच्या उत्तर भागात सुद्धा पावसाचे ढग, मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय आहेत. जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि उर्वरित राज्यात ढगाळलेलं हवामान आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब पडत असतील. विशेष पावसाचे ढग सध्या इतर जिल्ह्यातून सध्या नाही आहेत. सर्वप्रथम आपण आजचा 28 ऑगस्टचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 28, 29 आणि 30 ऑगस्टचा जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नांदेड जिल्ह्यात इकडे अर्धापूर, हिमायतनगर, भोकर, उमरी, धर्माबाद, त्यानंतर बिलोली, मुखेड, डिगलोर, त्याच्यानंतर नायगाव, लोहा, जवळजवळ सर्व तालुके मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच लातूर जिल्ह्यात अहमदापूर, शिरूर, उदगीर, यानंतर देवणी, निलंगा हे जे तालुके आहेत, राणापूर, जवळजवळ सर्वच तालुके मध्यम पावसाचा अंदाज राहील. हलक्या मध्यम पाऊस सक्रिय राहतील. एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात लोहरा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, त्यानंतर कळंब, वाशी, भूम, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात जारीजमानी, महागाव, त्यानंतर उमरखेड, डिग्रस, यानंतर रालेगाव, त्यानंतर इकडे चंद्रपूर जिल्ह्यात बालापूर, राजुरा, गोंदपिपरी, चिमूर, त्यानंतर इकडे नागभीर, ब्रह्मपुरी, नागपूर जिल्ह्यात हिंगणा, उमरेड, त्यानंतर कुही, कामटे, मावदा.
हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज दुपारनंतर राहील. यानंतर इकडे गोंदिया जिल्ह्यात तिरोना, गोंदिया, त्यानंतर देवरी, अर्जुनी, मोरगाव हे जे तालुके आहेत, भंडारा जिल्ह्यात तोमसर, मोहोडी, साकोली, लाखनी, त्यानंतर पावनी हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे 28 ऑगस्टसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या भागातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काही नाही, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. हा झाला आपला आजचा 28 ऑगस्टचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी राहतील. पश्चिम घाट भागात सुद्धा तशीच परिस्थिती. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा तशीच परिस्थिती, हलका मध्यम, काही भागात जोरदार पाऊस राहील. त्यानंतर इकडे धाराशिव, बीड, जालना, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, वाशिम हे जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची तीव्रता आज वाढण्याचा अंदाज आहे. जास्तीत जास्त पाऊस इकडे लातूर, नांदेड, धाराशिव तसेच हिंगोली, परभणी या भागातून असेल. यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा पूर्व भाग, सोलापूर पूर्व भाग मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर राहिलेला जो मधला भाग आहे इकडे नाशिकचा मध्यवर्ती, पुणे मध्यवर्ती, सातारा, सांगली मध्यवर्ती, कोल्हापूर मध्यवर्ती हलका मध्यम एका दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस नाहीये. मात्र नाशिकचा पूर्व भाग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पूर्व भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक हा पाऊस नसेल या जिल्ह्यातून. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती हे जे जिल्हे आहेत काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची तीव्रता उद्यासुद्धा सक्रिय राहील. अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचे पूर्व भाग, मध्यवर्ती भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आणि राहिलेले जे जिल्हे आहेत हा जो सर्व पट्टा आहे, तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागात रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस या भागातून नाहीये. त्यानंतर 30 ऑगस्ट नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना हे जे जिल्हे आहेत या भागात पाऊस थोडाफार कमी होण्याचा अंदाज आहे. लातूर, नांदेड सुद्धा पाऊस कमी होईल. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव हे जे जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. मध्यवर्ती आणि पूर्व भागात विशेष पावसाचा अंदाज 30 ऑगस्टसाठी नाहीये. तर हा झाला आपला 28, 29 आणि 30 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, नांदेड, त्यानंतर हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह पावसाचा तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी या जिल्ह्यातून दिलेला आहे. तसेच बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, त्यानंतर पुण्याचा पूर्व भाग या सर्व जिल्ह्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. पुण्याच्या घाटभागात, सातारच्या घाटभागात तसेच कोल्हापूरच्या घाटभागात हवामान खात्याने आज मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा तसेच एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. इकडे ग्रीन अलर्ट असला लातूर, धाराशिव, सोलापूर ग्रीन अलर्ट असला अपडेटेड नसल्यामुळे या भागात ग्रीन अलर्ट दिसत आहे, पण या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पूर्व भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 28, 29 आणि 30 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.